हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज चिकन करी बनवणार आहे. हे बघा, एक किलोचं प्रमाण आहे चिकनचं. याला मी स्वच्छ साफ करून धुवून घेणार आणि त्यासाठी मी मसाला तयार केला आहे. पूर्ण भाजलेला आहे मसाला. धने आहे आणि एक गाठा लसणाचा आहे, दोन मोठे कांदे आहे बारीक चिरून छान भाजून, अद्रक आहे, खोबरं आणि जिरं. जिऱ्याला खूप जास्त भाजून घ्यायचं नाही आहे. आणि मी आज मसाल्यामध्ये थोडं चेंज केलं. दोन विलायची आहे, मोठी विलायची आहे, चक्र आहे, चक्रफूल आणि हे फूल फुलाचा मसाला म्हणत असते याला, म्हणजे थंडा मसाला. आणि मी बार बार मसाला सांगते तरी मला कमेंट कमेंटमध्ये विचारतात की हे मसाल्याचं प्रमाण किती घेतलं, काय घेतलं. रेसिपी बघत चला आणि क मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुम्ही भाजीनुसार. हा बघा बरं किती वेळ मी सांगत राहते मसाला या प्रमाणात घ्यायचा आहे बा. हे बघा, आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त काही फरक नाही पडत. चला मी आता या मसाल्याला छान मिक्सरमधून बारीक करून घेते. पूर्ण एका वेळेसच ॲड करायचा मसा मिक्सरमध्ये छान. आणि यामध्ये बऱ्यापैकी थोडा सांबार घ्यायचा आहे वाटणामध्ये, खूप टेस्टी भाजी होते याच्याने सांबार घेतल्याने. आता मी छान याला बारीक काढून घेते. हे बघा, छान असा मसाला बारीक काढून झालेला आहे आणि तेल तापाला ठेवलं मी. आणि यामधलाच थोडा मसाला मी चिकन शिजल्यानंतर फ्राय करायसाठी ठेवलेला आहे, थोडा काढून. एक कांदा चिरून आहे बारीक, आपण ॲड करू यामध्ये तेलामध्ये. तसं मसाल्यामध्ये घेतलेलं होतं आपण कांदा. आता कांद्याला छान कलर येऊ द्यायचा आहे. आता यामध्ये आपण मसाला ॲड करू आणि याला छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, एक ते दोन मिनिट झाले मी परतून घेतलं आहे आणि तेल हलकंसं सुटलं आहे. आणि आता यामध्ये आपण हळद एक चमच हळद ॲड करायची आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लाल तिखट, तिखट तुम्ही गरजेनुसार घेऊ शकता आणि झणझणीत बनवायचं असेल तर तिखटच छान वाटते. आणि मला झणझणीतच चिकन करी बनवायची आहे. आता याला पण असं छान परतून घ्यायचं आहे. आणि अर्धा चमच एव्हरेस्टचा गरम मसाला आहे, तुम्ही तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही ॲड करू शकता. मी खूप जास्त मसाले घेतले नाही कारण खूप हीट चालू आहे ना, म्हणून फक्त खोबरं धने असं गरम मसाला खडा मसाला जास्त काही घेतला नाही. आता याला छान परतून घ्यायचं आहे.
हे बघा, आपला मसाला पण झाला परतून. आता यामध्ये आपण चिकन ॲड करू. छान स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुतलेला आहे आणि एक किलो आहे. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आता गॅसचे कमी करायचा आहे गॅस, थोडा खूप फास्ट नाही ठेवायचा आहे. आता याला छान असं झाकून ठेवायचं आहे तेल सुटेपर्यंत. पाणी आत्ताच ॲड करायचं नाही आहे. हे बघा, एक ते दोन मिनिट झाले, मी झाकण ठेवून मसाल्यामध्ये छान याला शिजू देत आहे चिकनला. हे बघा, तेल सुटलं आहे आणि मसाल्यामध्ये जास्त वेळ शिजलं तर छान टेस्टी होते. हे बघा, तर्री येऊन राहिली म्हणजे तेल आपलं मसाल्यातून सुटलेलं आहे. आत्ता पाणी ॲड करू शकतो, पण मी थोडा वेळ आणखी ठेवते. मसाल्यामध्ये शिजलं म्हणजे पिसं छान टेस्टी वाटते. आणखी मी एक ते दोन मिनिट मी शिजू देते आणि ठीक आहे. आणखी एक दोन मिनिट झाले आहे, एक ते दोन मिनिट. हां, बऱ्यापैकी आपली तर्री सुटलेली आहे. हे बघा, आणि छान मसाल्यामध्ये शिजलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी ॲड करू आणि पाणी गरमच ॲड करायचं आहे. गरम राहिलं ना तर छान तर्री येते आणि लवकर शिजून जाते. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी ॲड करू शकता, किती जणांची भाजी बनवायची आहे ते. मला चार ते पाच जणांची भाजी बनवायची आहे. तर जाड पातळ आता आणि शिजायला पण पाणी लागतेच, त्यानुसार शिजवायचं आहे. आणि वाफ जर काढून घ्यायचं असेल तर आधी लसण अद्रक पेस्ट लावून छान याला वाफेत शिजू द्यायचं आहे. कुकरमध्ये पण तुम्ही शिजवून घेऊ शकता चिकन, पण मी कशामध्येच शिजवलं नाही, आता असे रश्श्यामध्येच, कारण ग गरम पाणी टाकलं लवकर शिजून जाते. हे बघा, आता यामध्ये आपण मीठ ॲड करू, चवीनुसार मीठ. आणि मीठ थोडं मी कमीच घालते कारण तर खारट होऊन जाते. थोडं वरून पण आपण ॲड करू शकतो. झालं, आता याला छान शिजू द्यायचं. आता गॅस थोडं फास्ट करून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनटं झालेले आहे. बघू आपण आपली चिकनची भाजी कशी झाली, तर शिजलं तर बघू. हे बघा, शिजत आली आहे. आता गरम खूप आहे, समजणार नाही, तर असं चाकूला थोडं असं करून पाहायचं म्हणजे मग समजूनच जाते. हे बघा, शिजलेलं आहे. हे बघा, निघत आहे लेग पीसचं शिजला. तर यामध्ये आपण थोडा सांबार ॲड करू.
सांबार ॲड झाला आणि आता गॅस बंद करू. आणि यामधले आता पीस काढून साईडला काढून ते त्याला फ्राय करायचं आहे. मी थोडं जुन्या पद्धतीचं आणि गावी असं बनवते, फ्राय वेगळं करते, रस्सा आणि सुकं वेगळं बनवते, ते मी फ्राय बनवते आता आणि तुम्हाला दाखवते. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तरीदार भाजी आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाले, आता मी फ्राय करते. हे बघा, आता रस्सा झालेला आहे आपला. आता यामध्ये असं झाऱ्याने अलग काढायचं आहे आणि ते आमची मिनी तिकडून तोंड काढत आहे. हे बघा, असं काढून घ्यायचं आहे. हे बघा, तेल ठेवलं आणि तापलं पण. आता यामध्ये मी त्याच याच्यातला मसाला काढला. आता मसाला ॲड करू आपण आणि या मसाल्या मसाल्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, एक ते दोन मिनिट झालेला आहे, परतून झाला आपला मसाला, हे कलर चेंज झाला. आता यामध्ये तिखट, ह थोडी हळद आणि थोडा गरम मसाला एव्हरेस्टचा ॲड करायचा आहे. आणि तुम्ही रश्श्यात ते ठेवत असाल तर तुम्ही रश्श्यात बी राहू राहू देऊ शकता. मला फ्राय करायचं होतं. याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस थोडा स्लोच ठेवायचा आहे, जळून जाते. आता यामध्ये आपण हे चिकन ॲड करू आणि थोडा रश्श्यासहितच, आणि याला असं छान परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे, कारण आधी रश्श्यामध्ये टाकलं होतं बस. आणि थोडा सांबार, याला जास्त काही शिजवायची जरूरत नाही आहे, बस एखादी वाफ काढायची आहे. हे बघा, एक मिनिट झालेला आहे, वाफ काढून घेतले. झालं आपलं चिकन फ्राय तयार. अशा पद्धतीने फ्राय नक्की करा माझ्या पद्धतीने, खूप सुंदर वाटते असं फ्राय केलेलं. आणि रस्सा रश्श्याची पण खूप सुंदर सेंट येत आहे. झालं आपलं चिकन तयार. गॅस बंद कर.